श्री भद्राद्री कोदंडराम संस्थेच्या वतीनं श्री रामनवमी उत्सवानिमित्त सोलापूर ते भद्राचलम सायकल यात्रा काढण्यात येणार आहे.
रवी बोल्ली आणि अरुण गाजुल यांनी याबाबत अधिक माहिती दिली. श्रीरामनवमी उत्सवानिमित्त श्री भद्राधी कोदंडराम संस्थेच्या वतीनं अकरा मार्च रोजी सोलापूर इथून भद्राचलमपर्यंत सायकल यात्रा काढण्यात येणार असून ही यात्रा बावीस मार्च रोजी श्री क्षेत्र भद्राचलम इथं पोहोचणार असून भक्तांनी या सायकल यात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन रवी बोल्ली आणि अरुण गाजुल यांनी केलं आहे.
सोलापूर ते श्री क्षेत्र भद्राचलम अ, सो- सायकल यात्रा काढतो. यंदा हे पाचवा वर्ष आहे. बजरंग दल विश्व हिंदू परिषद यांच्या अंतर्गतमध्ये श्री भद्राद्री कोदंडराम संस्था या संचलित आम्ही हे स- हे यात्रा काढतो. ही यात्रा सहाशे सत्तर किलोमीटरची आहे. दररोज साठ ते सत्तर किलोमीटर सायकल सायकल चालवून दहाव्या दिवशी आम्ही भद्राचलमला पोचतो. तेथून तेथून अ, दोन दिवसात रिटर्न होणार.